नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जैन संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिवस साजरा. मूकबधीर शाळेतील महिला शिक्षिकांना केले सन्मानित. मूकबधीर निवासी शाळा सावनेर येथे भारतीय जैन संघटना सावनेर यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शरदराव कदम, पोलीस निरीक्षक nagpur, सौ सुनंदा कदम, श्री दीपकराव जोशी, मुख्याध्यापिका सौ सुवर्णा महाशब्दे, भारतीय जैन संघटना सावनेरचे अध्यक्ष पियुष जिंजुवाडिया, श्रीमती विमताई जैन, संस्थेचे सचिव श्री नारायणराव समर्थ, प्रशासकीय अधिकारी सौ मंगलाताई समर्थ, संस्थेचे कोषाध्यक्ष श्री निखिल समर्थ, सौ श्वेता समर्थ, जयश्रीताई झिंझुवाडिया, सौ भाविका जैन, ॲडव्होकेट शैलेश जैन, अध्यक्ष बार असोसिएशन व भारतीय जैन संघटना सावनेरचे सदस्यगण उपस्थित होते. कार्यक्रमची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तर शाळेचे विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषेत प्रार्थना सादर केली व शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर शाळेतील सर्व महिला कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारतीय जैन संघटनेच्या वतीने सर्व महिला कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊन गौरविण्यात तर महिला दिवसच्या निमित्त केक कापून उत्सव साजरा केले. भारतीय जैन संघटना सावनेरच्या अध्यक्षपदी युवा समाजसेवी तसेच पत्रकार पियुष जिंजुवाडिया यांची नियुक्ती झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. तर भारतीय जैन संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपले अपूर्ण, तिच्यामुळेच आपल्या घराला आहे घरपण, तिच्याविना आपले सुने सारे जीवन, असे मनोगत व्यक्त त्यांनी केले. यावेळी सौ माधवी जोशी, सौ भविका जैन, विमलाताई जैन, सौ मंगलाताई समर्थ, श्री दीपकराव जोशी, ॲडव्होकेट शैलेश जोशी इत्यादी मान्यवरांनी महिला दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. श्री शरदराव कदम यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन क्रीडा शिक्षक श्री संजय लुंगे यांनी केले. मुख्याध्यापिका सौ सुवर्णा महाशब्दे यांनी मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. महाराष्ट्र गीत व राष्ट्रगीत विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषेत सादर करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजन केले. कार्यक्रमाला सौ नेहा झिंझुवाडिया, स्वाती झिंझुवाडिया, भाविका झिंझुवाडिया, सौ सुवर्णा महाशब्दे, सौ कविता केळापुरे, सौ दुर्गा चेडे, श्रीमती ज्योती राऊत, सौ दीपिका नेरकर, श्री संजय लुंगे, श्री मकरंद कदम, श्री राजू दलाल, सौ संगीता पिसे, सौ ज्योती सावंत, श्रीमती नंदा कांबळे, श्रीमती जया काळे, सौ मनीषा मेश्राम, कुमारी रुखमा भोयर, श्री उत्तमराव चांदपूरकर, श्री ओम शेंडे, श्री धनंजय हेडाऊ इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक शाळेचे क्रीडा शिक्षक श्री सुनील राठोड होते. सावनेर वार्ताहर मुकेश झरबडे यांची रिपोर्ट.
कुटुंब या शाळेकरता, समाजसेवेकरता नेहमी तत्पर राहतो. मी निश्चितच या संपूर्ण कुटुंबाला माझ्याकडून वंदन करतो आणि आपला हा प्रवास निरंतर सुरू राहो अशी या प्रसंगी शुभेच्छा सुद्धा देतो. सोबतच मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, संघटनेचे नुकतेच नियुक्त झालेले नगराध्यक्ष पियुषजी जिंजुवाडिया, ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम ते साकार होत आहे आणि संपूर्ण जिंजुवाडिया कुटुंब, या शाळेच्या शिक्षिका आणि माझ्या बालमित्रांनो, निश्चितच परमेश्वराच्या कुठल्याही कृत्याला आपण नाव ठेवू शकत नाही, परंतु काही गोष्टी अशा घडतात की त्यांचं अनुमोदन सुद्धा करता येत नाही. आपल्याकडे बघितल्यावर एकच वाटतं की आपल्यानी असं काय केलं आहे आपण लोकांनी की आपल्यावर असा प्रसंग यावा. परंतु विधात्याच्या या रचनेमध्ये जर आपल्याला घडवलेलं आहे तर निश्चितच समर्थ कुटुंबियांसारखे आणि इथे उपस्थित मान्यवरांसारखे समाजसेवी सुद्धा घडवलेले आहे आणि त्यामुळे हा जो संसार आहे.